मुलींना जेव्हा त्यांचे वडील कुठे बाहेर नाही जाऊ देत.
पप्पा, मला परमिशन हवी होती हो, बाहेर जायचं होतं, मैत्रिणींसोबत फिरायला जायचं होतं, ट्रिप प्लॅन केली होती.
बाहेर जाते का बरे बंधू? कालच तर बाहेर गेल तू.
पप्पा, काल मी माझ्या फ्रेंडला दवाखान्यात घेऊन गेलो होते, तिला बरं वाटत नव्हतं.
तुझ्या डोक्यात फॉल्ट आहे का? तुला नाही सांगितलं ना एकदा? जा घरात भांडे धुई वय, ते भांडे पडेल ते भांडे धुई वय. रिकामे काम करते झाली.
एवढा आवाज नका चढू माझ्यावर, मी जाईनच. काय करशील रे तू रे? काय करशील तू? तू रे? जाईनच मी, जाईन मी, मला जाणं आहे.
अरे बाप, बापावर हात टाकते तू, तुला लाज वाटते का?
तुम्ही कावर मारताय मला?
बापाले काही इज्जत नाही तुमच्यापाशी.
तुम्ही कावर मारताय?
बाप साला एवढा पैसे खर्च करतो तुमच्यावर.
आम्ही सांगतो का पैसे खर्च करा आमच्यावर? आम्ही सांगतो का? तुम्हीच करताना कर्तव्य आहे तुमचं ते. आणि आम्ही कुठे जायचं म्हटलं ते नाही म्हणता तुम्ही. जाईनच मी.
जाय वय शिलक, तू शिलक वय तिकडेच मर वय खप. आणि याच्या पुढे गरिबी नको येतो. मला जर कधी तर थोबाड दिसून गेला ना आता याच्या पुढे संपला मी, मी त्यासाठी मरेल डायरेक्ट.